Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहतात Vishwa 24 News, हर पल आपके साथ. नळदुर्ग येथे रिपाई आठवले गटाच्या वतीने विविध उपक्रमाने संविधान दिन साजरा. भारतीय संविधानाच्या 73वा वर्धापन दिन संविधान गौरव दिन म्हणून नळदुर्गा तालुका तुळजापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौकात Republican Party of India Athawale शहर शाखा नळदुर्गच्या वतीने विविध उपक्रमांके मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रभारी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे उपस्थितीत मान्यवरच्या हस्ते पूजन करून फटाक्याची आतिषबाजी करत अभिवादनही करण्यात आले. उपस्थितीत कार्यकर्त्यांनी पेढे वाटून आनंदही व्यक्त केला. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब बनसोडे यांनी केलं, तर सूत्रसंचालक रिपाईचे जिल्हा सचिव SK Gaikwad यांनी केलं व संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नळदुर्ग सर्कल प्रमुख राजेंद्र शिंदे यांनी केलं. या प्रसंगी प्राध्यापक भगवान चिमणे, समाज संघाचे उस्मानाबाद जिल्हा अध्यक्ष तथा परिवर्तन सामाजिक संस्थेचे सचिव मारुती बनसोडे, ॲडव्होकेट शांतिबल कांबळे आदीच्या मार्गदर्शनावर भाषणेही झाली. यावेळी पोलीस दलात कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचारी व विविध क्षेत्रातील मान्यवर यांच्या संविधानाची उद्देशिका देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी रिपाई युवा आघाडीचे जिल्हा कार्याध्यक्ष अरुण लोखंडे, रिपाई अल्पसंख्याक आघाडीचे तालुका अध्यक्ष बाशिदबाई बाई कुरेशी, नळदुर्ग शहर कार्याध्यक्ष महादेव कांबळे, ज्येष्ठ कार्यकर्ते विठ्ठल बापू बनसोडे, माजी सैनिक मधुकर लोखंडे, उद्योजक राजेंद्र गायकवाड, मैनुद्दीन इनामदार, भटक्या विमुक्त पारधी समाज संघटनेचे पंडित भोसले, पत्रकार प्रवीण मुकरे, प्रवीण राठोड सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवीण राठोड, Vishwa 24 News, जिल्हा संपादक, उस्मानाबाद. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आमच्या चॅनलला पुढे वाढवा. Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
आज संविधान दिनाच्या निमित्त आज नळदुर्ग शहरामध्ये जे कार्यक्रम घेतलेले आहेत, याच्या मागटलं उद्दिष्ट काय?
तर आज 26 नोव्हेंबर 1949ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अखंड असं लोकशाही पद्धतीची जी घटना अर्पण केली, ह्या घटनेमध्ये आम्ही भारताचे लोक म्हणजे सर्वच जाती धर्माच्या लोकांना ह्या घटनेमध्ये बाबासाहेबांनी समाविष्ट करून भारताची एक सार्वभौम सत्ता समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही घडवण्याचा जो संकल्प या घटनेमध्ये मांडलेला आहे, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय हे देखील महत्त्वाचे तत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण या देशाला, अखंड जगाला आदर्श असं भारतीय संविधान दिलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही नळदुर्ग येथे सर्वच कार्यकर्त्याच्या वतीनं व रिपब्लिकन पार्टी ऑफ india नळदुर्गच्या वतीनं आम्ही हा संविधान संदेश हा पूर्ण शाळेमध्ये असो, शासकीय कार्यालयामध्ये असो, ह्या सर्व संदेश पोचवण्याचा आमचा हा प्रयत्न असून आणि भारतीय संविधानाच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो.
प्रत्येकाच्या हात पुढं आलं माझे. आम्ही भारताचे लोक, भारताचं एक सार्वभौम समाजवादी निरपेक्ष
समाजवादी धर्मनिरपेक्ष
लोकशाही गणराज्य
लोकशाही गणराज्य घडवण्याचा
घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस
व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा उपासना
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
यांचे स्वातंत्र्य, दर्जाची संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतंत्र
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतंत्र प्रत अर्पित करीत आहोत.
अर्पण करीत आहोत.
हे आम्ही आज रोजी
या अमर झालेल्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना आपण या ठिकाणी या निमित्तानं भावपूर्ण अशी आदरांजली वाहणार आहोत. मी सगळ्यांना विनंती करतोय, आपण आपल्या जागेवर 2 मिनिटं शांत उभं राहून आपण या ठिकाणी आपल्या पोलीस अधिकाऱ्यांना, अमर पोलीस अधिकाऱ्यांना आपण श्रद्धांजली वाहूया. सगळ्यांना विनंती आहे, शांत उभं राहा. एक.
आज आपण हे कार्यक्रम घ्यायचं उद्दिष्ट काय? आज संविधान दिनानिमित्त नळदुर्ग शहरामध्ये जे कार्यक्रम घेतलात याच्या पाठीमागटलं उद्दिष्ट काय?
भारतीय संविधानाची ओळख जनसामान्य लोकांना व्हावी. गावागावात असणाऱ्या अगदी निरक्षर लोक आहेत, शिकलेली अल्पशिक्षित लोक आहेत, त्या लोकांच्यापर्यंत सुद्धा सोप्या भाषेमध्ये संविधान त्यांना समजावून सांगण्याची गरज आहे. देशाला संविधान अर्पण करून आज 73 वर्षे पूर्ण झालेली आहेत. देश सध्या स्वातंत्र्याचे आझादी महोत्सव साजरा करीत आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे झालेली आहेत आणि देशाला संविधान देऊन 73 वर्षे झालेली आहेत. 73 वर्षामध्ये अजूनही लोकांना संविधान समजलेलं नाही. अनेक उच्च बुद्ध लोकसुद्धा त्यांच्या सोयीनुसार संविधानाचा अर्थ लावला जात असतो. त्यामुळं खरं काय संविधान आहे, बाबासाहेबांनी जो विचार मांडलेला आहे तो विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आजच्या दिनापासून केलं पाहिजे. या देशाला संविधान दिल्यामुळं आपलं संविधान जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे आणि म्हणून या संविधानाचा 26 नोव्हेंबर हा दिन संविधान दिन साजरा करण्याचं शासनाने ठरवलं. तेव्हापासून दरवर्षी संविधान दिन साजरा होतो. आणि बार्टीच्या वतीने सुद्धा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था पुणे यांच्याकडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजपासून एक 15 दिवसाचा सप्ताह हा संविधान प्रबोधनाचा आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व शाळा, कॉलेज, महाविद्यालय, वसतिगृह आणि सर्वच गावामधून संविधानाच्या बद्दल जनजागृती केली जाणार आहे. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, सामाजिक संस्था, सर्वच राजकीय पक्ष आणि सर्वच भारतीय लोकांनी संविधानाबद्दल जनजागृती करणं गरजेचं आहे.
शुभेच्छा. आज जे काय घडतंय, आज इथं उभारण्याचा अधिकार फक्त संविधानामुळे मिळाला. बाबासाहेबांचं संविधान हे आजच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला सुद्धा अजून समजत नाही. एवढा वाचता आणि एवढा प्रगल्भ विचाराचं संविधान आहे. संविधानाचं वाजपेयी सरांनी आता सांगितलं, एसपी सरांनीही सांगितलं, शिंदे सरांनीही सांगितलं. संविधान हे एक वेगळे आपल्याला मिळाली मोठी ताकद आहे. त्याचं प्रत्येकांना त्याचं अवलोकन केलं पाहिजे, वाचलं पाहिजे, जनजागृती झाली पाहिजे. त्यामध्ये आपले भरपूर अधिकार आहेत. जसं सरांनी सांगितलं लेखणी, जसं काय सांगितलं, आता तुम्ही पत्रकार लोक आहात, पत्रकार लोकांना सुद्धा पत्रकारितेचा लेखनाचा आणि आपले मत मांडण्याचा आणि मतदानाचा असे विविध अधिकार आपल्याला या संविधानामधून प्राप्त झाले आहेत. संविधानाचं विषय खूप वास्ट आहे, मोठा आहे. जेवढं आपल्याला जमेल, जेवढं समजेल, आपण सर्वांनी मला त्या ठिकाणी संविधान या ठिकाणी सर्वांचा आभार.
तर खऱ्या अर्थानं संविधानात india संविधान आपल्या सर्वांना दिलेलं आहे. अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य संविधानानं आपल्याला दिलेलं आहे. त्या पद्धतीने कार्यक्रमात या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत, त्यांना धन्यवाद देतोय. त्यानंतर आपण काही औपचारिकता म्हणून संविधानाची प्रास्ताविका देऊन स्वागत सत्कार करणार आहोत. सर्वप्रथम.
तो औषधाविना तडफडून तापाने मेला होता माझा भाऊ.
त्यामध्ये बाळू.
खरेदी करण्यासाठी त्यांच्याकडे एक पार्टे 15 बॅग होता. कमाईने साडीचा पदर फोडून काही पैसे त्यांच्या तालीम. परंतु आज एवढ्यात त्यांचा मोठा भाऊ काहीतरी संदेश घेऊन आला की तुम्हाला पहिल्या कॉन्फरन्ससाठी बोलवायला आलेला आहे डेंजरस.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.